दमडा आपण डोंगर पण करूच नाही. एवढं मोठं दोनच रूमा चांगल्या बांधायच्या होत्या. आणि वरून ती बघा आता तुम्हीच आता हे कोणाला तरी पटन का एवढं किचन आहे ती. काय ह्याच्यामध्ये संडास बाथरूम आणि हे तिथंच किचन आणि तिथंच बाथरूम. संडास बी ह्यातच आहे का? का नुसतं आंघोळीसाठी केलंय हे? होय, इंग्लिश टाकलं दिसतंय वाटतंय ह्याच्यामध्ये.
हम्म.
होय हो, इंग्लिश टाकलंय वाटतंय ह्याच्यात. तसलं काय म्हातारपण केलंय का?
चांगलं आहे बाबा बाबा, आता केलंय कसं आहे कसं आमच्या ह्याच्यावर परिस्थितीनुसार.
पण आपल्या आईपती परमाने करायचं असते हो.
अरे बाथरूम बी लयच बारीक बांधले आपण.
आपल्या आई. हम्म, मी तेच म्हणलं हाय का नाही, फुगीरपणा केलाय व.
जाऊ दे बाबा, केलंय आता आमच्या ह्याने जेवढं होत होतं तेवढं केलंय.
हम्म.
आता काय त्याला आता कुठं आणतो कुणाचा मोठ्या आणि मोठ्याला पैक लागते ते की पोत्यानं कुणाचं आणायचं ते पैक?
जाऊ द्या बाय, तुमच्याकडले पैसे दिसतात म्हणून केलंय तुम्ही.
हा
करायचं प्लास्टर पटकन.
प्लास्टर करून घ्यायचं पटापटा पटापटा.
ये.